नमस्कार, मी बाळासाहेब सुभेदार. आपण पाहत आहेत News twenty four by seven वास्तव. आज आपण या ठिकाणी उपोषणस्थळी आलेलो आहेत. हे जे उपोषण चालू आहे ती आपल्या जिल्ह्यावरती एवढं महाभयंकर पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊन शेतकऱ्यांचं जे काय अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यांना जी काय नुकसान भरपाई मिळावी, त्यांच्या जी काय मागण्या आहेत, शेतकऱ्यांच्या जी काय मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन आज या ठिकाणी अमोल जाधव गेली पाच दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. आज पाचवा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा आणि यापूर्वीही त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन वगैरे केलेलं आहे आणि त्याच संदर्भामध्ये आंदोलन वगैरे करण्यासाठी मागं जी काय आपल्या जिल्ह्याच्या आपत्ती व्यवस्थापनच्या जे काय मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत शोभा जाधव म्हणून, ते त्यांनी जे काय त्यांचं जे काय आंदोलन आहे ते दडपण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्यावरती जी काय पोलीस फोर्स वगैरे घालून पोलिसांना पुढं करून त्यांना जे काय मारहाण वगैरे करण्याचा जो काय प्रयत्न केलेला होता त्या विरोधामध्ये यांनी बसलेले आहेत, त्यांच्यावरती कारवाई करावी वगैरे म्हणून. परंतु आजपर्यंत कुठलीही प्रशासनाकडून किंवा शासनाकडून कारवाई झालेली नाही. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्याचे जे काय आर डी सी आहे त्यांच्या तक्रारी शासन दरबारी देखील दाखल झालेल्या आहेत. त्यांना शोकॉज नोटीस देखील कमिशनरनी दिलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. आणि आता इथून पुढं जे काय आंदोलन आहे, आंदोलनाची जी काय दिशा आहे किंवा यांनी काय त्या विरोधामध्ये भूमिका घेणार आहेत त्या संदर्भामध्ये आज आपण जे इथं अमोल जाधव म्हणून आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहेत.
मी ह्या कलेक्टर साहेबाचा निषेध व्यक्त करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध व्यक्त करायला गेलो की बाबा जिल्ह्याचे ने जे पा- हे असतात जिल्हाधिकारी, जे आमच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम हे प्रशासन करतं. प्रशासनमधले असे जर गंभीर आरोपी आपलं अधिकारी गंभीर स्वरूपाचे वागत असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून मी निदर्शन करण्यासाठी गेलो असता आर डी सीचे बॉडीगार्ड किंवा कलेक्टर ऑफिसला तिथं खाली असणारे बंदोबस्ताला असणारे सी बी पाटील यांनी माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि हे हल्ला आर डी सी शोभा जाधव यांच्या म्हणण्यानुसार केलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. जर नाही कारवाई झाली तर माझं उपोषण चालूच आहे. मी सोमवार मंगळवारपर्यंत वाट बघतोय. मंगळवारी जर नाही कारवाई झाली तर पाणी त्याग करेल आणि याला होणाऱ्या घटनेला संबंधित सरकार राहील.
काय आपण जी काय तक्रार दिलेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगानं जे काय आपले विभागीय आयुक्त आहेत छत्रपती संभाजीनगर यांनी आर डी सी शोभा जाधव यांना कारणे दाखवा नोटीस देखील दिलेली आहे आणि त्या कारणे दाखवा नोटीसमध्ये त्यांना चोवीस तासाची मुदत दिली होती खुलासा दाखल करण्यासाठी. त्यांनी मुदतवाढ मागितल्यानंतर परत पुन्हा दुसरे चोवीस तास दिले त्यांना मुदतवाढ, मग त्यांचा खुलासा गेला नाही गेला याबाबत काय आपल्याकडं अधिकृत माहिती नाही, परंतु त्यांच्यावर अद्यापपर्यंत त्यांच्याकडून काय कारवाई झाली याची काहीच माहिती नाही किंवा प्रशासन शासन दरबारी ज्यावेळेस नोटीस दिली त्यावेळेला याच शोभा जाधव या ठिकाणाहून एवढी गंभीर परिस्थिती असताना या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनचं काम करण्याच्या ऐवजी त्यांनी बॅगा भरून अ, मंत्रालयामध्ये जे काय मंत्री महोदयाच्या अ, जे काय पी एचचं कॅबिन होतं त्या कॅबिनमध्ये चकरा मारत असताना व्हिडिओमध्ये कैद झालेला आहे आणि तो व्हिडिओ सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल देखील झालेला आहे. मग तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये अ, जे काय विभागीय आयुक्त आहेत आपले छत्रपती संभाजीनगरचे यांच्यावरती काय मंत्रालय स्तरावरून शासन स्तरावरून काय दबाव वगैरे आहे का त्यांना प- वाचवण्याचा वगैरे?
एकीकडं मी निवेदन दिलं, त्या दिवशी जे माझे भांडणं झाले त्या पोलिसाबरोबर आणि त्याच्यामध्ये मग टी व्ही नाईन असेल इतर चॅनलने बातम्या दाखवल्या की बाबा पालकमंत्र्याचं पण त्यांनी मनोगत व्यक्त हे घेतलं किंवा महसूल मंत्र्याचं पण हे केलं, अभिप्राय घेतलं की बाबा ही जी घटना घडली ह्याच्यावर आपण हे नृत्य कामाची किंवा बेजबाबदाराची ह्याच्यावर आपण काय कारवाई केली, तर त्यांनी विभाग विभागीय आयुक्ताकडे चौकशी लावण्याचा आदेश दिलेत असं त्यांच्या माध्यमातून मी ऐकलेलं आहे. परंतु मी आज पाचवा दिवस आहे असं माझ्याकडून माझ्या प्रश्नाला कुठलंही उत्तर आयुक्ताकडून आलेलं नाही आणि मला म्हणजे त्यांच्याकडून उत्तर आलेलं नाही, त्याच्यामुळं माझ्याकडून मला कुठलंही एक पत्र सुद्धा आलेलं नाही.
आता एवढी गंभीर अवस्था आपल्या जिल्ह्याची झालेली आहे, शेतकऱ्याचं अतोनात कधीही न भरून येणारं असं नुकसान झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये त्यांची जी काय जबाबदारी होती आपत्ती व्यवस्थापनची ते न सांभाळता त्यांचा कुठल्याही प्रकारचा जी काय आपले तुळजाभवानी मंदिर संस्थान आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रोटोकॉल नसताना ते त्या मंचावरती कुणाच्या परवानगीनं गेले आणि त्या ठिकाणी नृत्य केलं गेलं. इकडं म्हणजे जी कर्तव्य सोडून त्यांनी जी काय इकडं म- म- नृत्य केलं गेलं त्या यावर जी काय कारवाई वगैरे करणं अपेक्षित होतं, त्याची जी काय चौकशी करणं अपेक्षित होतं, ही कारवाई अद्यापर्यंत झालेली नाही. आणि त्यांच्यावर जर काय कुठली कारवाई शासनाकडून जर नाही झाली तर तुम्ही पुढं तुमची भूमिका काय ठेवणार?
मी इतर चॅनलच्या माध्यमातून जे महसूल मंत्र्याचं ऐकलं ते विभागीय आयुक्ताच्या मार्फत मी त्यांचे तपा हे करतोय. मला महसूल मंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की साहेब, म्हणजे तुम्ही सुद्धा कान असून बहिऱ्याची आणि डोळे असून आंधळ्याची भूमिका घेताय. चॅनलवाल्यांनी सगळं दाखवलं प्रकार, पण मला तर असं वाटतंय की ह्यांची कुठेतरी मिलीभगत आहे आणि ते मिलीभगत असताना म्हणून किंवा एखादं त्यांच्याकडून त्यांना पॅकेज गेलं असेल म्हणून हे कारवाई करणार नाहीत. आणि मला महसूल मंत्र्याचा खेद वाटतो, एखाद्या चोराच्या टोळीच्या प्रमुखाला जर विचारलं तुझ्या खालच्या माणसानं चोरी केली का, तर ते प्रमुख कधी सांगणार नाही की त्याने चोरी केलेली नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की ह्याच्यावर महसूल मंत्री पण कारवाई करणार नाहीत, आयुक्त पण कारवाई करणार नाहीत आणि ह्याच्या शासन प्रशासन असेल ह्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही. पण मी जोपर्यंत ह्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझं उपोषण सोडणार नाही.
जर आता आज आपला पाचवा दिवस आहे आणि कुठलीच कारवाई केलेली नाही, जर समजा असंच जर तुम्हाला टाळत जर राहिली तर आपण काय पुढच्या आंदोलनाची भूमिका काय ठरवणार आहे?
मी माझं कंटिन्यू उपोषण चालू ठेवणार आहे. मी सोमवारपर्यंत त्यांची वाट बघतोय कारवाईची. सोमवारी जर कारवाई नाही झाली तर मी मंगळवारपासून आणि सुद्धा मी मंगळवारपासून सोडणार आहे आणि जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.